आज मी बनवणार आहे झणझणीत चिकन आणि तांदळाची भाकरी. तर चिकनसाठी लागणारं साहित्य दाखवते. तेजपत्ता, दालचिनी, दोन बटाटे घेतलेत, दोन कांदे, कांदा खोबऱ्याचं वाटण, हे हिरवं वाटण, अर्धा किलो चिकन, लसूण, आलं, घरगुती मसाला, हळद, काश्मीरी मसाला, गरम मसाला आणि मीठ आणि तेल. बस. बटाटा कट करून मी मोठा मोठाच कट करणार आहे, का नको पडायला म्हणून मी पाण्यामध्ये टाकते. आता मी कांदा कट करून घेते छोटा बारीक. कांदा आपला कापून झाला आहे मीडियम. आता आपण भाजी बनवूया. भांडं आपलं छान तापलंय. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. दोन पळी मी तेल टाकलं. त्याच्यात मी दालचिनी टाकते, तेजपत्ता, आलं, लसूण, आलं लसूण तेलावरच टाकून घेते. ते नीट शिजवून घेते आधी. लसूण थोडासा लालसर पडलाय. आता त्यामध्ये मी कांदा टाकते. कांदा पूर्ण शिजून घ्यायचा, लाल पडेल तिथपर्यंत. कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते. कांदा शिजण्यासाठी मी ना फक्त दोन मिनटं झाकण ठेवते, तर कांदा लवकर शिजेल. कांदा आपला आता शिजलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे हिरवं वाटण घेतलेलं ते टाकते. कांदा खोबऱ्याचं वाटण. ह्याच्यावर पण मी दोन मिनटं झाकण ठेवते की मग लवकर शिजतं. बघते बघा वाटण छान शिजलंय, लालसर पडले. तर यामध्ये मी मसाले टाकते. नीट मिक्स करून घेते आधी आणि त्यामध्ये मसाले टाकते. काश्मीरी मसाला मी दोन चमचे घेतले, हळद दीड चमचा, घरगुती मसाला मी तीन चमचे घेतलेत आणि गरम मसाला एक चमचा आणि चवीपुरतं मीठ. छान असं मिक्स करून घेते. आता मसाले पण नीट परतून घेतलेत. आता त्यामध्ये अर्धा किलो चिकन, बटाटा व्यवस्थित मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. त्याच्यावर मी आता झाकण ठेवते दोन मिनटं. झाकण काढते.
यामध्ये मी गरम पाणी गरम पाणी टाकते. मी चिकन आणि बटाटा शिजण्यासाठी पाणी टाकते. आता आपण हे शिजण्यासाठी ठेवून देऊया. या बाजूला आपण चिकन शिजतपर्यंत आपण भाकरीची तयारी करूया. भाकरी बनवण्यासाठी मी दीड तांबे पाणी घेतलं. मीठ टाकते मी. पाण्याचा पाण्याला उकायला येऊ दे, मग आपण त्याच्यामध्ये पीठ टाकायचं. पाणी आपलं उकळलेलं छान. आता मी ही वाटी घेतली आहे मी या मापाची. मी चार वाटी पीठ घेतलं. मीठ मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये. जसं आपण मोदकाचं मोदकासाठी जे उकड घेतो पिठाला तसं घेतलं तरी चालेल. गॅस आता मी बंद करते आणि दोन मिनटं झाकण ठेवते, नंतर वाफ लागेल असं. आता झाकण काढते आणि या परातीमध्ये टाक. तर थोडं पीठ थंड व्हायला ठेवायचं, मग मळून घेते. पीठ आपलं थंड झालं आहे, आता मळून घेऊया. मी साधं पाणी घेतलं आहे. छान असं मळून घ्यायचं पीठ मऊ होईपर्यंत. जेवढं पीठ मळलं तेवढं चांगलं. आपलं मीठ पीठ मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी भाजायला घेऊ. असा गोळा तयार करून घेतले. ते सुकं पीठ घेतलंय तांदळाचं. जेवढी पातळ लाटता येईल ना भाकरी तेवढी पातळ लाटायची. तवा आपला गरम झालेला आहे.
चिकन शिजलंय का बघूया. शिजलंय चिकन. थोडंसं भाकरी खायला चिकन पाहिजे, रस्सा पाहिजे, मग थोडासा रस्सा ठेवून देते. आपला चिकन तयार झालेला आहे. झणझणीत चिकन आणि भाकरी तयार झाली आहे. तुम्ही पण बनवा आणि तुम्हाला आवडेल तर करून बघा आणि मला कसं झालं ते सांगा.